आता कसं पाटील म्हणतील तसं.
लाईट होती, आता लाईट गेली, काय कारण आहे? पाटील जवळ यायला लागलेले.
मुद्दामून लाईट घातली.
गजू भाऊ, गजू भाऊ,
मुद्दामून लाईट घातली.
प्रशासन प्रशासनाने नीचपणाचा अत्यंत कळस गाठलेला आहे. इतकी मोठी गर्दी, इतकी मोठी अ, लोकसंख्या या चौकात येणार असताना प्रशासनाने इथं लाईट घालवलेली आहे. कोणतीही साधन सुविधा इथं आता उपलब्ध नाही आहे. अपुरा पोलिसांचा बंदोबस्त आहे. जिल्हा प्रशासनाची, कलेक्टरांची ही संपूर्ण जबाबदारी आहे. इथं आम्हाला कोणतीही मदत त्यांनी उपलब्ध करून दिलेली नाही. आणि आता एवढे अंधार अंधार असताना, पाऊस पडत असताना त्यांनी सबंध लाईट घातलेली आहे. आता ही सगळ्या गर्दीची आणि याच्यात काय अनुचित प्रकार घडला तर ही जबाबदारी कोणाची? ही पूर्णपणे जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आहे आणि जिल्हा प्रशासनाला याचा जबाब द्यावा लागणार आहे. हे संबंधित सगळे कर्मचारी, अधिकारी हे बडतर्फ केले पाहिजे आणि आम्ही त्याच्यासाठी एक आंदोलन उभं करणार आहे.